नमस्कार मित्रांनो, Chhotya bayochi mothi swapn या मालिकेच्या आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत. तर आता शुभमकर सर आरवला सांगत असतात की आपल्याला इराला हॉस्पिटलमध्ये जास्त दिवस ठेवता येणार नाही. तर आता आरव बाबांना म्हणतो की हो बाबा, इरा अशीच पॅनिक होत राहील, त्यामुळे बाकी हॉस्पिटलमध्ये सगळ्यांना त्रास होईल आणि इरालाही हे सगळं हॉस्पिटलमध्ये सहन होणार नाही, त्यामुळे आपण तिला घरी घेऊन जाऊयात आणि तिथे तिला चांगली ट्रीटमेंट देऊयात. तर आता आरव म्हणतो की ठीक आहे बाबा. त्यानंतर आरव आणि अंकिता दोघेही विचारतात की पण बाबा, आपल्या इराला हे सगळं कशामुळे होतंय? त्यावेळी शुभमकर सर आता इकडे सांगतात की हे सगळं तिला ड्रग्समुळे होतंय. तर आता त्यांच्या लक्षात येतं की आपल्या इरा ड्रग्सच्या आहारी गेली आहे. तर त्याचनंतर आता इकडे हा पोटे आणि आदिनाथ सर एका पेशंटला घेऊन आलेले आहेत आणि त्या पेशंटला त्याचे ऑर्गन्स काढण्यासाठी त्याला दुसरीकडे न्यायचं असतं. तर आता इकडे या आदिनाथने हॉस्पिटलमध्ये आता आणखीनच एक नवीन धंदा सुरू केला आहे, तो पेशंटचे ऑर्गन्स सप्लाय करत आहे. त्यानंतर आता तो पोटेला म्हणत असतो की पोटे, तुला जेवढे वाटतील तेवढे पैसे देईल, पण हे ऑर्गन सप्लाय झालेच पाहिजे, त्यामुळे तू ह्या बॉडीला कसंही करून बाहेर घेऊनच जायचं. तर आता इकडे पोटेही आदिनाथ सरांना शब्द देतो की हो ठीक आहे, पण तुम्ही तेवढं शुभमकर सरांकडे जरा लक्ष द्या. तर आता आदिनाथ म्हणतो की ठीक आहे, मी शुभमकरचं काय करायचं ते मी पाहतो, पण ह्या बॉडीला काहीही करून तुम्ही तिकडे घेऊन जा. इकडे आता ही बयो इराकडे पाहत असते आणि ती बोलत असते की रमानाथा, माझ्या इराला लवकर बरं कर, असं ती देवाकडे प्रार्थना करत असते. त्याचवेळी आता तिथे गौतमी येते आणि गौतमीही इराकडे येते आणि इराकडे आल्यानंतर ती तिच्या शेजारी येऊन बसते आणि इराला बोलू लागते की इरा बाळा, अगं काय झालं आहे तुला हे सगळं, असं म्हणत आता ती इराबद्दल खूप इमोशनल झालेली आहे आणि तिच्या डोळ्यात पाणी देखील येत असतं. त्यानंतर आता बयो बोलते की इराची आई, आपल्या इराला काही होणार नाही, तुम्ही काळजी करू नका. तर आता असं बोलल्यानंतर लगेचच ही गौतमी बयोवरती धावून येते. इकडे आता हा पोटे सर त्या पेशंटला घेऊन बाहेर चाललेलाच असतो. त्याच वेळेस आता इथे आरव येतो आणि आरव पोटे सरांना म्हणतो की पोटे सर, अहो तुम्ही असे पेशंटला घेऊन कुठे चालला आहात, म्हणजे हे तुम्हाला बरोबर दिसत नाहीये. पोटे सर, मी या पेशंटला घेऊन जाऊ का? त्यावेळी पोटे सर म्हणतात की अरे पण तुला काय करायचं आहे, मी चाललो आहे ना, आतापर्यंत तू माझ्याबद्दल कधी कन्सर्न दाखवला नाहीयेस आणि आज काय तुला माझा पुळका आला आहे, तर जा तू इथनं, मी पाहतो माझं काय करायचं आणि काय नाही ते. तर त्यावेळी आरव पोटे सरांना म्हणतो की पण तुम्ही या पेशंटचा चेहरा का झाकून चाललेला आहे? तर त्यावेळी पोटे सर म्हणतात की अरे पण तुला काय करायचं आहे, जा ना बाबा तू. तर त्यावेळी आता आरव जाणारच असतो, तेवढ्यातच आता त्या माणसाचा चेहरा त्याला दिसतो. अचानक वारं येतं आणि तो त्याच्या तोंडावरचं ते उडू लागतं.
त्यावेळी आरव पाहतो की तो पेशंट 11 नंबरच्या वॉर्डमधला आहे. आरवला तो पेशंट एकदम ओळखीचा असतो. आरव म्हणतो की पोटे सर, हा पेशंट तर बरा होता आणि मग आता याला काय झालं आहे? तो वॉर्ममध्ये चाललेला आहे. पोटे सर म्हणत असतो की हो, तो वॉर्ममध्ये चाललेला आहे. तर आता इकडे पोटे सर आरवला म्हणतो की जा ना बाबा, तू तुझं काम कर ना, मला करू देत ना माझं काम, असं म्हणत आता तो आरवला तिथून हकलवून देतो. आणि आरवच्या मात्र मनात काहीतरी सुरूच असतं. आरवला जरा गडबड वाटत असते. आणि आता इकडे पोटे आणि हा आदिनाथ दोघेही त्या पेशंटला घेऊन जातात आणि हे सगळं तो रमाकांत पाहत असतो. त्यावेळी आता रमाकांतला जरा गडबड वाटते. रमाकांत म्हणतो की नक्कीच ह्या पोटेचं काहीतरी चाललेलं आहे, आता ते शोधून काढायलाच हवं. इकडे गौतमी बयोकडे आलेली आहे आणि बयोला म्हणत आहे की हे जे काही सगळं झालं आहे ना ते फक्त तुझ्यामुळं झालेलं आहे. माझ्या इराची अवस्था ही तुझ्यामुळे झाली आहे. आता मी तुलाच नष्ट करून टाकते, असं सगळं ती बोलत असते. का तू आमच्या आयुष्यात पुन्हा आलीस? त्यावेळी आता तुला मी मारून टाकल्याशिवाय शांत बसणार नाही, असं गौतमी बयोबद्दल बोलते आणि तिचा गळा दाबू लागते. तर आता बराच वेळ तिने तिचा गळा दाबला. तेवढ्यात आता तिथे रमाकांत येतो आणि रमाकांत पाहतो की गौतमी वहिनी बयोचा गळा दाबत आहे. तर आता लगेचच हा रमाकांत वहिनीचा हात पकडून तिला बाजूला घेऊन येतो आणि बोलतो की अगं वहिनी, तू हे काय करत आहेस? तुला कळतं का? तू जर आता तिचा गळा दाबला सगळ्यांसमोर तर तुला पोलीस स्टेशनमध्ये राहावं लागेल, तुला जेल होईल. तर आता इकडे गौतमी ही रागात असते आणि म्हणते की रमाकांत भाऊजी, तुम्ही का आणलंस मला इथे ओढून? मला तिचा आज काहीही झालं तरी जीव घ्यायचाच होता. रमाकांत तिला समजून सांगत असतो, पण तरीसुद्धा तिच्या काही डोक्यात बसत नसतं. तिला फक्त एकच करायचं असतं, ते म्हणजे बयोचा जीव घ्यायचा असतो. ती खूप संतापलेली आहे. त्यावेळी रमाकांत म्हणतो की वहिनी, अरे आपण तिचा जीव घेऊयात ना, पण असं नाही, कोणाला कळता कामा नये. हे बघ, आत्तापर्यंत मी एवढे मर्डर्स केले पण कोणालाही पत्ता लागला नाही, देवाला पण नाही, आणि तसाच खून आपण बयोचा करूयात. असं म्हटल्यानंतर आता गौतमीला जरा बरं वाटतं आणि गौतमीही खुश होते आणि म्हणते की यापुढे ताकदीचा नाही तर आपण बुद्धीचा वापर करून बयोचा खून करू, असं ते म्हणत असतात. तर आता या पोटेंनी ती बॉडी तिकडे पोहोचवलेली आहे. त्यानंतर इकडे आदिनाथ पोटेंना विचारतो की काम झालं आहे का? तर आता पोटे सर म्हणतात की हो, आता आपलं काम झालेलं आहे. तर त्यावेळी आदिनाथ सर विचारतात कोणी पाहिलं तर नाही ना? तर आता पोटे सर म्हणतात की नाही, तसं तर कोणी पाहिलं नाहीये, पण एकदा आरवच फक्त त्याला संशय असेल आपल्यावर, कारण तो 11 नंबरचा पेशंट आहे ना आणि त्या पेशंटचे सगळे रिपोर्ट्स तो चेक करतो. मला तर वाटतंय त्याच्या तोंडपाठ असतील, कदाचित कळालं तर त्यालाच कळेल आणि प्रॉब्लेम होईल. तेवढाच एक फक्त इश्यू होऊ शकतो, नाहीतर बाकी काही नाही. तर आता इकडे आदिनाथ म्हणतो की तोंडपाठ असायला काय, त्याचा तो घरचा कुणी आहे की काय, असं काही नाही आहे, तुम्ही काळजी करू नका, असं तो आदिनाथ पोटेला सांगतो.
बयो इकडे इराकडे पाहत असते. तर आता शुभमकर सरांनी इराला घरी नेण्यासाठी पूर्ण तयारी केलेली आहे. तर आता इराला व्हीलचेअरवरती बसवलेलं आहे आणि आरवला सांगितलेलं आहे की इराला आता लवकरात लवकर घरी घेऊन जायचं. त्यावेळी बयो आता शुभमकर सरांना विचारते की बाबा, आता ती बाबा म्हणायला जाते तेवढ्या तिच्या लक्षात येतं की शुभमकर सरांनी तिला बाबा म्हणायला सांगितलेलं नाही आहे. तर आता ती बोलते की सर, तुम्ही इराला घरी घेऊन चालला आहात का? तर आता इकडे ते सांगतात की हो, तिथेच तिला चांगली ट्रीटमेंटही देता येईल आणि तिच्यावरती लक्षही ठेवता येईल, म्हणून इराला घरी नेणं जरा गरजेचं आहे असं ते बयोला सांगतात. त्यावेळी आता बयो म्हणते की ठीक आहे, काळजी घ्या. निघताना शुभमकर सर बयोला तिची काळजी घ्यायला सांगतात. नंतर मात्र आता इकडे इराला घरी आणलेलं आहे आणि शुभमकर सर पुन्हा तिला चेक करत असतात. त्यावेळी आता गौतमी म्हणते की आपल्या इराला लवकरात लवकर बरं लागेल ना शुभू? तर त्यावेळी शुभमकर सर म्हणतात की हे पहा, आता सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. आपल्या इराला जसा हॉस्पिटलमध्ये झटका आला होता तसा झटका पुन्हा घरी येऊ शकतो, त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे आणि इराकडे 24 तास लक्ष द्यायचं आहे. इराला काही त्रास होता कामा नये. आणि एक ऐकून घ्या, इरा जेव्हा तसं करायला जाईल तेव्हा ती स्वतःच्या जीवाला त्रास करून घेईल आणि आपण त्यामुळेच तिच्याकडे लक्ष द्यायचं. ती दुसऱ्याच्या जीवाला त्रास नाही देणार, पण स्वतःच्या जीवाला अशी काही हानी करून घेईल त्याने तिला त्याचा त्रास होईल. तर आता तो सांगतो की आपण सगळ्यांनीच इराकडे लक्ष द्यायचं. त्याचवेळी आता सुमन बोलू लागते की माझ्या इरालाही देवा लवकरात लवकर बरं वाटू देत. तर आता इकडे सुमन मध्येच म्हणते की मला असं वाटतं की आपल्या इराची काळजी घेण्यासाठी बयोला आपण इथं बोलवलेलं पाहिजे, कारण इराला काय लागतंय, काय हवंय, काय नकोय हे सगळं फक्त बयोला चांगलं माहिती आहे आणि बयोच आपली इराला बरी करू शकते असं मला वाटतंय. तर त्यावेळी शुभमकर सरांच्याही लक्षात येतं. शुभमकर सर म्हणतात की हो, मलाही तसंच वाटतंय, आपली बयोच इराला बरं करू शकते आणि त्यामुळेच आता मी बयोला घरी घेऊन येणार आहे. तर आता गौतमी बोलायला जाते की अहो तुम्ही काय करताय हे सगळं, त्या बयोमुळेच आपल्या इराची ही अवस्था झाली आहे. तर आता इकडे शुभमकर सर गौतमीला म्हणतात की ही अवस्था जरी बयोमुळे झाली असली तरी बयोमुळेच आपली इरा आज घरी आहे हे तुझ्या लक्षात येते का? हे बघ, आपल्या बयोने कुणाचंही कधीही वाईट व्हावं असं कधीही बोललेलं नाहीये आणि मला वाटतही नाही. माझा बयोवरती पूर्ण विश्वास आहे आणि हे बघ, यापुढे मी काहीही ऐकणार नाही. आता मी सगळ्यांसमोर सांगतोय, बयोला मी या घरात घेऊन येणार म्हणजे येणारच. तर आता गौतमीचं शुभमकर सर काहीच ऐकत नाहीत. त्यानंतर आता शुभमकर सर इकडे हॉस्पिटलला येतात आणि आल्यानंतर बयोचे रिपोर्ट्स चेक करतात. तर आता बयोची तब्येतही बरी असते आणि त्यानंतर आता इकडे शुभमकर सर बयोशी बोलायला लागतात आणि म्हणतात की बयो, हे सगळं करायची काय गरज होती? तू तुझा जीव धोक्यात टाकून इराला वाचवायला का गेलीस? अगं तुझ्या मनात एकदाही असं वाटलं नाहीये का आधीच आपली इरा घरी नाहीये आणि त्यानंतर तुला जर काही झालं तर ह्या बाबाचा तू जराही विचार केला नाही का? तर त्यावेळी बयो म्हणते की ज्यावेळी इरा घरात नव्हती त्यावेळी मी तुमचा त्रास पाहिला आहे आणि तो त्रास मला सहन झाला नाही बाबा, आणि म्हणूनच मी ठरवलं माझ्या जीवाला जरी काही झालं तरी चालेल, पण माझी इरा मला सापडली पाहिजे आणि माझ्या बाबांना, घरच्यांना, सगळ्यांना बरं वाटलं पाहिजे. तर आता असं बोलल्यानंतर इकडे लगेचच बाबा तिला मिठी मारतात आणि बयोही त्यांना मिठी मारते आणि त्यावेळी दोघांच्याही डोळ्यात अश्रू असतात. तर आता पुढील येणाऱ्या भागात इकडे रमाकांत या आदिनाथला आणि पोटेला ब्लॅकमेल करत असतो की तुम्हाला बयोचा जीव घ्यावा काहीही झालं तरी, आणि जर नाही घेतला तर मग माझ्याकडे पुरावे आहेतच, तुम्ही काय करतायत, कसे ऑर्गन्स हॉस्पिटलमधून सप्लाय करतात हे सगळ्यांसमोर येईल. तर त्यावेळी आता रमाकांत पोटेला आणि आदिनाथला डायरेक्टली ब्लॅकमेल करत आहे. तर आता इकडे आदिनाथ आणि पोटे दोघेही घाबरतात आणि म्हणतात की काहीही झालं तरी बयोचा जीव हा घेतलाच पाहिजे.